सांगायचे नामस्मरणाचा परिणाम. प्रमोद महाराज, केदार दादा, लक्ष देऊ नका. जो साधू आता भारतामध्ये नामस्मरणाचा परिणाम आहे का मंडळी, ज्या साधून अंगावर पिवळं वस्त्र घेतलेले, बर, चंदन कपाळाला लावलेले, वा, गोपीचंदन टिळा आहे, शबास, हातामध्ये माळ आहे, वा, राधेकृष्ण राधेकृष्ण 18 तास भजन चालू आहे, बर, ज्याचे शिष्य भक्त 200 देशामध्ये आहेत, फिल्मी स्टार, क्रिकेटपटू, विदेशातले मंत्री संत्री सगळे ज्यांचे भक्त आहेत, आणि अशा साधूला स्वतःला राहायला गाडी नाही, हा घर नाही, स्वतःची गाडी नाही, स्वतःचे शिष्य नाहीत, अरे ज्याला स्वतःच्या किडण्या सुद्धा नाहीत, आणि 18 तास ते हसत राहतात, भारत देशाला हसवत राहतात, त्या साधूचं नाव काय हो? वा, काय नाव त्यांचं? प्रेमानंद महाराज. बघा त्यांचे गुरुजी आपल्याला काय घ्यायचंय, ज्या प्रेमानंद महाराजाला राहायला घर नाही, हातात मोबाईल नाही, स्वतःचे शिष्य नाहीत, आणि ज्यांना स्वतःच्या किडण्या सुद्धा नाहीत, ते हसत हसत राहतात. परमार्थातली काय शक्ती नामस्मरणाची आहे का? ज्याला 12 एकर जमीन आहे, आपल्याला टापरे टिपरे 2 लेकरं आहेत, बंद पडलेल्या 2 फटफटे आहेत, सासरवाडी श्रीमंत आहे, सगळं आहे, तरी त्याच्या चेहऱ्याकडे बघितल्या वाटतं की 200 रुपये तुलाच देतो, मी तुझ्या पाया पडतो. सगळं असून सुद्धा आपण चिंताग्रस्त आहोत. पण लोक म्हणतात ना, रामकृष्ण हरी म्हणल्यानं काय होते, सप्ताह केल्यानं, अन्नदान केल्यानं काय होतंय. सगळी प्रॉपर्टी असताना सुद्धा आपण चिंताग्रस्त आहेत, आपण नाराज आहेत. पण ज्या प्रेमानंद महाराजाकडे प्रॉपर्टी तर नाहीत, पण स्वतःच्या 2 किडण्या सुद्धा नाहीत, तो महात्मा 24 तास हसत राहतो. ही परमार्थाची शक्ती. आणि ऐका, असे प्रेमानंद महाराज सगळं नाव झालं त्यांचं. आणि मंडळी, नाशिक जिल्ह्यामध्ये एक 12 वर्षाची मुलगी, त्या मुलीनं प्रेमानंद महाराजांचं प्रवचन ऐकलं, त्यांचं राधा राधा भजन ऐकलं, आणि ते भजन ऐकून सगळं ऐकून मला त्यांची भक्त झाली. प्रेमानंद महाराजांचा दाजी घरी फोटो आणला, उदबत्ती लावायची, आरती करायची, प्रेमानंद महाराजांसारखा झिटू पाडायचा, तसंच चंदन लावायचं, तसेच पिवळे वस्त्र अंगावर घ्यायचे, आणि त्याच्यासारखं राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण असं भजन करायचं. मंडळी, असं भजन चालू. मायबाप गरीब होते, कंपनीत कामाला होते, छोटा 10 वर्षाचा भाऊ होता, ही 12 वर्षाची होती. 24-24 तास राधे कृष्ण राधे कृष्ण भजन असायचं. आणि ती नेहमी म्हणायची, आई मला मोबाईल नको, मला चांगला भारीचा ड्रेस नको, आई माझी एकच कृपा करा मायबाप, काय आई मला एकदा तरी वृंदावनला न्या आणि प्रेमानंद महाराज लांबून दर्शन व्हावं, हीच माझी इच्छा आहे. घरची गरीब होती अक्कासाहेब, मायबापांना लक्ष दिलं नाही. पण एक दुर्दैव असं होतं, जी मुलगी प्रेमानंद महाराजची भक्त होती ती अपंग होती, पायानं बरोबर चालता येत नव्हतं, हात बरोबर वळत नव्हते, आणि नामस्मरण सतत चालू होतं. आईला म्हणायची, आई मला एकदा तरी वृंदावनला न्या, बाबा मला ड्रेस नको आता, मला भैया, मला राखी पौर्णिमा, मला 200 रुपये नको टाकू, मला एकदा वृंदावनाला प्रेमानंद महाराज दर्शन करून द्या. मायबापानं काय तेवढं लक्ष दिलं नाही. बघता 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 महाराज त्याची 10-15 वर्षाची सेवा झालेली होती, तप पूर्ण झालेलं होतं. आणि महाराज एक दिवशी महाराज तब्येत बिघडली आणि हॉस्पिटलमध्ये 3 दिवस ऍडमिट होती. ऍडमिट झाल्याच्या नंतर तब्येत बिघडली, तसंच घरी आणलं. आणि तब्येत बिघडली असताना तिने सांगितलं, आई बाबा मला एकदा तरी वृंदावनला न्या. अहो जिवंतपणी जरी मला वृंदावनला प्रेमानंद महाराजचं दर्शन नाही घडलं तरी हरकत नाही, पण मेल्याच्या नंतर का होईना बाबा, माझी शेवटची इच्छा आहे, मेल्याच्या का नंतर होईना मला वृंदावनला न्या आणि प्रेमानंद महाराजचं दर्शन घडून द्या. महाराज 3 दिवस झाले, बघता बघता पाणी बंद झालं आणि जीव होण्याची ती घटना झाली. ती 12 वर्षाची मुलगी बघता बघता महाराज तिचा श्वास गेला, मरण पावली. आणि मरण पावल्यानंतर मायबाप रडू लागले, बेटा आयुष्यात मोबाईल मागितला नाही, गोड पदार्थ मागितले नाही, काहीच मागितलं नाही बेटा, तुझी एकच इच्छा होती वृंदावनला प्रेमानंद महाराजांचं दर्शन घ्यायचे. आम्ही तुझी जिवंतपणे इच्छा पूर्ण नाही केली, पण तू नेहमी म्हणायचीस ना मेल्यावर तरी माझी इच्छा पूर्ण करा. त्या क्षणाला अँब्युलन्स नाशिकची गाडी बोलवली, त्या अँब्युलन्समध्ये स्वतःच्या लेकराचं प्रेत टाकलं, मायबाप बसले, 10 वर्षाचा भाऊ बसला आणि वृंदावनला आले. डोळ्यासमोर चित्र आणा, जे तुम्ही रोज बघतात, स्टेटस बघतात, तुम्ही टीव्हीला बघतात, डोळ्यासमोर चित्र आणा. रोज वृंदावनला 3 वाजता प्रेमानंद महाराज त्या ठिकाणी महाराज परिक्रमा करत असतात. चंदन लावलेलं हजारो भक्त त्या ठिकाणी वाट बघितलेले असतात. आणि प्रेमानंद महाराज परिक्रमा चालू असताना प्रेमानंद महाराज 2:30 वाजता उठतात, 2:45 स्नान करतात आणि 3 वाजता त्यांची वृंदावनला परिक्रमा चालू होती. आणि परिक्रमा रोडला येणे अँब्युलन्स गाडी लावली की महाराज जवळ येते आणि आमच्या लेकरावर त्यांची दृष्टी पडन, प्रेतावर दृष्टी पडन आणि माझ्या लेकराची इच्छा पूर्ण होईल. हजारो लोक वाट बघत असतात, कोणी राधा झालेलं, कोणी कृष्ण झालेलं, कोणी महादेव झालेलं, बाल बाल लोक गोपिका झालेल्या, कोणाच्या हातात फुलं, कोणाच्या हातात हार, असे माणसं हजारो वाट बघत होते. इकड्या साईडनं भक्त आहेत, इकड्या साईडनं भक्त आहेत, रांगोळी काढलेले आहेत, सगळीकडे राधे राधे भजन चालू आहे. आता 3 वाजलेले, 3:30 वाजता प्रेमानंद महाराज इकडे येणार, 4 वाजता येणार, 5 वाजता येणार, 6 वाजता येणार. मंडळी बघता बघता 7 वाजले, पण प्रेमानंद महाराज काय परिक्रमेला आले नाही. एक हातात माईक घेऊन माणूस आला, ऐका भक्तांनो, प्रेमानंद महाराजांची तब्येत बिघडलेली आहे, आता प्रेमानंद महाराज आश्रमाच्या बाहेर 5-7 दिवस 10 दिवस येणार नाहीत, कृपया आता तुम्ही परिक्रमाला थांबू नका, इथं वाटेला आप आपल्या आश्रमात निघून जा, महाराज आता 9-10 दिवस येणार नाहीत. मंडळी सगळे माणसं निघून गेले. या मायबापांना मुलीच्या प्रेताकडे बघितलं, अगं ताई जिवंतपणे तुझी आम्ही इच्छा पूर्ण केली नाही बेटा, आम्हाला माफ कर, मेल्याच्या नंतर सुद्धा आता प्रेमानंद महाराज आश्रमाच्या बाहेर येणार नाहीत आणि ही सुद्धा तुझी इच्छा पूर्ण करणार नाहीत. मायबाप भाऊ रडू लागला, पण बापाने सांगितलं बेटा चिंता करू नको, तुला आम्ही आश्रमापर्यंत नेऊ. तशीच अँब्युलन्स गाडी प्रेत घेऊन महाराज त्या आश्रमासमोर आली. जे भगवान शंकरासारखे शिष्य आहेत ना त्यांचे दिसणारे, प्रेमानंद महाराज कोणाला शिष्य करत नाहीत, पण ते स्वतःला ती सेवा करायला तिथे जटा वाढलेला भस्म लावलेलं भगवान शंकरासारखे 4 शिष्य उभा होते. मायबापानं दर्शन घेतलं, बाबाजी कृपा करा आमच्या महाराजजी आणि आमच्या मुलीला 1 मिनिट आतमध्ये पाठवा.
प्रेत उभा करतो, महाराजाला पाठवा आणि दिव्य दृष्टी आमच्या प्रेतावर पडू द्या लेकराच्या. सगळ्यांनी सांगितलं, आप कहाँ से आए हो? महाराष्ट्राचे नाशिक जिल्हा. अरे ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सावता महाराज, संत शिरोमणी नामदेव महाराज, यहाँ से आए हो आप, लेकिन बाबाची तब्येत बिघडलेली आहे, बाबा आता आराम करत आहेत, डॉक्टरने सांगितलं त्यांना उठायचं नाही, क्षमा करा, माफ करा, महाराज उठणार नाहीत. मायबाप रडले. महाराज 2 तास थांबले, 3 तास थांबले, 12 तास थांबले, गाडी घेऊन ढसा ढसा रडले. सांगितलं, बेटा देवाचीच इच्छा नाही, प्रेमानंद महाराजाची इच्छा नाही तुला दर्शन द्यायची. तसंच अँब्युलन्स गाडी घेतली आणि वृंदावनामध्येच त्या ठिकाणी स्मशानभूमीपाशी ती प्रेत गाडी आणली महाराज. आणि आता वृंदावनामध्येच लेकराचं प्रेत जाळायचं आणि गावाकडे वापस जायचंय. महाराज प्रेत खाली ठेवलं, लाकडं आणले, लाकडं जमा केले, लाकडं रचले आणि आता लेकराचं स्वतःच्या 12 वर्षाच्या लेकराचं प्रेत त्या लाकडावर ठेवलं महाराज. आणि 2 मिनिटात अग्नी डाग द्यायचा. मायबापांना हात जोडे, बेटा जिवंतपणी तुझी आम्ही इच्छा पूर्ण केली नाही, मेल्यावर सुद्धा केली नाही, बेटा आम्हाला माफ कर, क्षमा कर, तू फार मोठी भक्त होती. असे रडू लागले. आणि रडत असताना पाठीमागून साप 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 महाराज पायाचा आवाज येऊ लागला. राधे कृष्ण राधे कृष्ण भजनाचा आवाज येऊ लागला. पायाचा राधे कृष्णाचा भजनाचा आवाज येत असताना मायबापानं त्या भावानं पाठीमागं पाहिलं तर साक्षात प्रेमानंद महाराज आणि त्यांचे 4 शिष्य राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण म्हणत तिथं आले. आल्यानंतर मायबाप सांगितलं, बाबा बहुत कृपा हो गई आपकी, बाबा तुमचे धन्यवाद, आम्ही किती पुण्यवान आहे, तुम्ही साक्षात या ठिकाणी आलात. बाबांना हात केला, थांबा म्हणले. त्या प्रेताजवळ गेली मंडळी, त्या प्रेताला प्रदक्षिणा केली, त्या मुलीचं दर्शन घेतलं प्रेमानंद महाराजांना आणि दर्शन घेऊन दिव्य दृष्टी त्यावर टाकली. म्हणजे तिला आता अग्नी डाग द्या. आणि प्रेमानंद महाराज निघून गेले. मायबापांना अग्नी डाग दिला. अग्नी डाग दिल्याच्या नंतर महाराज त्यांना वाटलं आता 10 दिवस आपण इथंच थांबू आणि जाताना बाबाचे धन्यवाद देऊन जाऊ. 10 दिवस थांबले. 11व्या दिवशी प्रेमानंद महाराजांच्या आश्रमात गेट जवळ आले. ते भगवान शंकरासारखे दिसणारे शिष्यांना विनंती केली, बाबांनो आमचं महाराजांना खूप मोठं काम केलंय, आम्हाला महाराजाला भेटू द्या. तर त्या दिवशीच प्रेमानंद महाराज खुर्ची बसलेले होते आणि त्यांचं पहिलंच प्रवचन होणार होतं. हे मायबाप आले, बाबाची बहुत आपने कृपा की महाराज, तुमची दया क्षमा, तुम्ही किती उदार आहात बाबा, फार तुमचे उपकार झाले, आमच्या मुलीची तुम्ही इच्छा पूर्ण केली. प्रेमानंद महाराज सांगितलं, आप कहाँ से आयो? महाराज 10 दिवसापूर्वी ज्या मुलीला तुम्ही दर्शन दिलं महाराज, तिचंच दर्शन घेतलं, कल्याण केलं, तिचे मायबाप आम्ही आहात. अरे मी तर तुम्हाला पहिल्यांदा बघत आहे, 10 दिवसानंतर आता या झोपडीमधून आजच मी स्नान केल्यानं उठून बसलेलो आहे, तुम्हाला मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे. नाही महाराज, 10 दिवसापूर्वी आमच्या इथे तुम्ही 10 मिनिटं थांबले महाराज. शिष्याने सांगितलं, महाराज हे आश्रमात आलते, यांचं प्रेत घेऊन वापस गेले. अरे म्हणले हे आलते पण मी नव्हतो, मी 10 दिवस झोपलेलोच होतो. आणि मग महाराज, नाही महाराज आम्ही तुम्हाला बघितलं, आमच्या मुलीचं कल्याण केलं. अरे नाही रे, मी तुम्हाला पहिल्यांदा बघत आहे. आणि मग महाराज त्यांचा जिज्ञासूपणा प्रेमानंद महाराजांना पाहिला, म्हणजे रुक जवाब. आणि प्रेमानंद महाराजांना महाराज त्यांनी डोळे झाकले आणि जसे प्रेमानंद महाराजांना डोळे झाकले आणि त्या डोळ्यातून <coughs> आसरूंच्या धारा येऊ लागल्या, ढसा ढसा प्रेमानंद महाराज रडू लागले. त्यास मायबापांना सांगितलं, <coughs> महाराज आपण का रडता? त्यावेळेस महाराज त्या शिष्याने विचारलं, बाबाजी आप क्यों रोते हो, क्यों आसरू ढाळे हो, क्यों रोते हो आप? <coughs> त्यावेळेस मंडळी प्रेमानंद महाराजांनी सांगितलं, अरे यांची मुलगी किती भाग्यवान आहे, किती पुण्यवान आहे. काय झालं महाराज? <coughs> त्यावेळेस प्रेमानंद महाराज सांगितलं, 10 दिवस झाले मी त्या आश्रमात झोपूनच होतो, पण या मुलीची तपश्चर्या पाहून, नामस्मरण पाहून माझ्या रूपामध्ये साक्षात भगवान कृष्ण आणि राधाराणी माझ्या रूपानं त्या प्रेताजवळ आले, त्या प्रेताचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा केली आणि यांच्या मुलीला परमगतीला नेण्याचं काम, कृष्ण स्वरूपाला नेण्याचं काम माझ्या कृष्णानं आणि राधा राणीनं केलं मंडळी. आणि आताची घटना ही त्या मुलीला परमगतीला नेण्याचं काम, कृष्ण स्वरूपाला नेण्याचं काम माझ्या भगवान कृष्णाने आणि राधाराणीनं केलं. कशामुळं केलं? त्या मुलीनं अपंग आहे बघितलं नाही, गरिबी आहे बघितली नाही, अखंड राधे कृष्ण राधे कृष्ण भजन केलं. त्या भजनाचा परिणाम शेवटला तिचं कल्याण करण्याकरता साक्षात प्रेमानंद महाराजांच्या रूपामध्ये माझी राधा राणी, माझा कृष्ण कन्हैया त्या ठिकाणी आले, त्या मुलीचं कल्याण केलं. विश्वासानं, श्रद्धेनं, आपलेपणानं आज बी तुम्ही नाव घ्या मंडळी, पांडुरंग परमात्मा कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. ही नामस्मरणाची शक्ती आहे. आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो.